Be ready, start. शेती संशोधनाचे महत्त्व जगमान्य असल्याने आता भारतातही बहुसंख्य लोकांना ते विचारांती पटले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून शास्त्रीय माहितीची अधिकाधिक मागणी येत आहे. शेतीतील अडचणीतून मार्ग कसा काढावा यासाठी शेतकऱ्यांना आस्थापूर्वक मदत करण्याची गरज दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात अधिकाधिक भासणार आहे. म्हणूनच शेतकी खाते व संशोधन संस्था यांनी या दृष्टीने तयारी ठेवली पाहिजे. शेती संशोधनात जी माहिती हाती येते तिचा व्यवहारात वापर समाधानकारक रीतीने होत नाही. इतके सगळे असूनही शेतकऱ्यास वारंवार अडणाऱ्या गोष्टी लक्षात घेऊन संशोधक आपले संशोधनाचे विषय निवडीत नाहीत असे सांगितले जाते. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात संशोधन व शेती विकास यांचा संबंध जोडून दैनंदिन गुंतागुंतीच्या प्रश्नाकडे तपशीलवार लक्ष दिले जाईल हे निराळे सांगण्याची गरज नाही. अर्थात शेतीतील मूलभूत संशोधनाकडे काळजीपूर्वक व काटेकोरपणे लक्ष दिले जाईल अशी आशा व्यक्त केली तर चूक ठरणार नाही. आम्हाला असे समजले की शेती संशोधनाच्या कार्यक्रमासाठी चौदा कोटी रुपये नियोजन मंडळाने एकमताने संमत केले आहेत. परिच्छेद. हळूहळू महाराष्ट्रीय तरुण आता उद्योगधंद्याकडेच नव्हे तर अंतर्गत आणि आयात-निर्यात व्यापाराच्या विविध क्षेत्राकडे वाढत्या संख्येने वळत आहेत. एवढेच नव्हे तर कर्तबगार व वाकबगार अशी महाराष्ट्रातील तरुण मंडळी उद्योगधंद्यांच्या बाबतीत अनन्यसाधारण प्रगती करून पुढे सरसावून येत आहेत, याचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. खरे पाहता महाराष्ट्राच्या औद्योगिकीकरणाच्या दृष्टीने हा वैचारिक बदल विशेष महत्त्वाचा व आशादायक आहे. प्रस्तुत प्रकाशन त्याला पोषक ठरणार आहे. महाराष्ट्रातील उद्योगधंदे वाढवायची इच्छा असेल तर आपल्यापुढील उद्याचे आव्हान आणि संधी ही केवढी मोठी आहे याची कल्पना त्यातील तपशिलवार लेखावरून येईल. याचे कारण असे की औद्योगिकीकरणाच्या सर्व महत्त्वाच्या बाजूचे काळजीपूर्वक विवेचन करणारे बरेच लेख यात संकलित केले आहेत. त्यातील बहुतेक सर्व लेखांमध्ये एका महत्त्वाच्या मुद्द्यावर पुन्हा पुन्हा भर दिलेला आहे. ही एक विशेष बाब आहे.